नवापूर तालुक्यात रस्त्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार. तीन कोटी रुपये खर्च झाले असून रस्त्याचे काम एकसष्ट टक्के दाखवून ठेकेदारांनी काढले एक्केचाळीस लाख रुपये, मात्र रस्त्याचे काम फक्त कागदावर. शासनाची फसवणूक करणाऱ्या ठेकेदारासह प्रशासनात बसलेले अधिकाऱ्यांवर देखील कारवाईची मागणी. नवापूर तालुक्यातील विविध रस्त्यांच्या कामांमध्ये कोट्यावधींचा भ्रष्टाचार. नवापूर तालुक्यात रस्त्यांच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याची चर्चा समोर आली आहे. तालुक्यातील नागझरी, धनबर्डी, खोकसा या परिसराला जोडणाऱ्या रस्त्यासाठी चार कोटी पंच्याऐंशी लाख रुपये मंजूर करण्यात आले होते. मात्र सहा महिन्यांनी उलटल्यानंतर या रस्त्याच्या कामाला सुरुवात झालेली नाही. याच्यात अजब किस्सा म्हणजे ठेकेदारांनी या रस्त्याचे काम एकसष्ट टक्के पूर्ण झाले असून तीन कोटी रुपये खर्च दाखवून शासनाकडून एक्केचाळीस लाख काढून घेतले आहेत. मात्र संबंधित विभागातील प्रशासनिक अधिकाऱ्यांनी रस्त्याची कुठलीही पाहणी न करता बिल अदा कसं केलं असा प्रश्न गावकरी उपस्थित करत आहेत. ठेकेदार महाशयाने इथेच न थांबता काम प्रगतीपथावर असून पुढील कामासाठी दोन कोटी अठ्ठावन्न लाखांच्या निधीची मागणी देखील शासनाकडून केली आहे. तालुक्यात हा एकमेव रस्त्याच्या कामात भ्रष्टाचार झालं असं नाही, आदिवासी विकास विभागाअंतर्गत अनेक कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच शासनाने या रस्त्यांच्या कामांमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे, तसेच प्रशासनात बसलेले काही भ्रष्टाचारी अधिकारी यांच्यावर देखील कडक कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे.
मा नाव टाकू है.
हम्म. काय अडचण काय आपल्याला?
अं, खूप आम्हाला अडचण है. रस्तो ना हारो है, पूल नाही है. काय आजारी पडे तिहा ले जाहाटी खूप अडचण है.
हम्म.
ने फुल बांधी दाह बांधी दाह आखते हैं एन काही ना बांधे. मंजूर ये नहीं ये नहीं आखते हैं.
हम्म.
एन वर निगी जाते हैं ने पासे काही नहीं होए. पासे आम्हाला खूप अडचण है.
काय व्हायला पाहिजे, काय मागणी आपली मग?
फुल जोजे महारी महारी पाय पडे पडे ताव तयारी हो जान जोजे, सडक हारो हो जान जोजे.
हम्म. काय नाव आहे दीदी तुझं?
अश्विनी प्रभू गावित आहे माझं नाव. आम्हाला शाळेत जायला खूप अडचण पडते. पावसाळ्यात पूर आला की शाळेत जाता नाही येत आणि आम्हाला इकडे पूल पाहिजे. पावसाळ्यात आम्हाला शाळेत जावं असं रस्ता पण पाहिजे, बस यावं असं.
आम आमच्या गावात बस पण पाहिजे.
सिंधुबाई दिलीप गावित, धनबर्डी.
काय अडचण आहे तुमच्याकडे? रस्ता नसल्यामुळे काय प्रॉब्लेम येतात?
आम्ही खूप कोई रस्ता नाही तर बांधी दहा बांधी दहा ते त्यांना अजून नाही बांधी.
रस्ता नसल्यामुळे काय काय प्रॉब्लेम येतात तुम्हाला मग?
आम्हाला पावसाळा खूप अडचण पडे. बाजार जा बी खूपच नाही, काही शाळेवाळा पहार बी खूप तकलीफ पडे. काही वक्त आजारी बी दवाखाने बी खूप तकलीफ पडे खूप.
काय मागणी काय आहे तुमच्यावाली रस्ता?
आम्हाला सडको जोजे, फुल बी जोजे.
नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून अजूनपर्यंत ग्रामस्थांची व्यथा ऐकण्यासाठी कुठलेही प्रशासकीय अधिकारी पोहोचले नसून यावर प्रतिक्रिया देण्यासाठी देखील अधिकारी टाळाटाळ करत असल्याचं समोर आलंय. शासन गावाच्या विकासासाठी जो निधी देतो तो पूर्णतः वाया गेला असल्याचं स्पष्ट दिसत असून शासनाने लवकरात लवकर चौकशी करून ग्रामस्थांना न्याय मिळवून द्यावा, तसेच पावसाळ्यापूर्वीच या रस्त्याचे काम पूर्ण करून द्यावे अशी मागणी धापूर गावाचे लोकनियुक्त सरपंच यांनी केली आहे.
नमस्कार, माझं नाव जयराम मोत्या कुवर, मी लोकनियुक्त सरपंच धापूर. आज आम्ही इथे खोकसा दानबर्डी नागझरी रोडच्या वरती आलेलो आहे. तिथे जवळजवळ चारशे पंच्याऐंशी लक्ष रुपये खर्च दाखवलेला आहे. त्याच्यातून चाळीस टक्के खर्च केलेला आहे आणि परत त्यांनी साठ टक्के मागणी केलेली आहे, साठ टक्के खर्चाची, परंतु इथे शून्य टक्के झिरो टक्के काम झालेले आहे. तर असे प्रशासनाकडून किंवा अधिकाऱ्याकडून कोणतेही काम असे डोळे झाकपणे होऊ नये आणि असं अंधारात कोणत्याही खेडेगावात या नवापूर तालुक्यात किंवा नंदुरबार जिल्ह्यात असे कामे बोगस कामे होऊ नये की जिथे झालेले का मंजुरी आहे कामं आणि बिलही काढून घेतलेले आहे आणि परत काम न झा न होता आणि परत मागणी होते आहे, असं कामं होऊ नये भविष्य काळात आणि सरकारने याच्याकडे लक्ष द्यावं. वरून कलेक्टर मॅडम किंवा सगळ्यांनी इथे लक्ष द्यावं ही एक नम्र विनंती आहे.
पावसाळ्यात रंगावली नदीला पूर येत असतो, यामुळे शाळेत जाण्यासाठी विद्यार्थ्यांना मोठी कसरत करावी लागत असते. तसेच पावसाळ्यापूर्वीच या पुलाचे काम पूर्ण व्हावे अशी मागणी परिसरातील विद्यार्थी करीत आहेत. आमच्या गावाला रस्ता नसल्यामुळे मोठी अडचणीला सामोरे जावे लागत आहे. पावसाळ्यात बाजार करण्यासाठी देखील रस्ता राहत नसल्यामुळे शासनाने लवकरात लवकर पावसाळ्यापूर्वी आमच्या गावाला रस्ता आणि नदीवर पूल बांधून द्यावे अशी मागणी स्थानिक महिला करीत आहेत. Bureau report, Navapur express news, Navapur.